नमस्कार, मी सर्पमित्र महादेव पानारे. आज आपल्याला काळतोंड्या हा अत्यंत दुर्मिळ बिनविषारी जातीचा साप निवडे, तालुका गगनबावडा येथे आढळून आला. हा साप शुभम आळवेकर यांच्या घराशेजारी दिसला. या सापाला आम्ही रेस्क्यू केले. या सापाची वैशिष्ट्ये बघायला गेले तर हा साप एक ते दीड फुटापर्यंत वाढतो. हा बिनविषारी जातीचा आहे. या सापाची मादी तीन ते पाच अंडी घालते. हा साप दिनचर तसेच निशाचर देखील आहे. हा साप पालापाचोळा आणि मातीच्या ढिगाखाली लाकडात राहतो. या सापाचे खाद्य पाली, छोटे कीटक आणि गांडूळ आहे. हा साप पोवळा या अत्यंत विषारी सापासारखा दिसतो. या सापाचे तोंड आणि डोके हे काळे असल्यामुळे या सापाला काळतोंड्या साप म्हटले जाते. या सापाला कृष्णशीर्ष असे देखील म्हटले जाते.